नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मशिदीवरील भोंग्यांच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं तीव्र शब्दात कान उघडणी केली आहे. न्यायालयाची ही भूमिका जशी धर्माभिमान्यांसाठी महत्त्वाची आहे तशीच ती कायद्याचं राज्य स्थापण्यासाठी कटिबद्ध असलेल्या राज्यकर्त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. मशिदीवरचे भोंगे आणि त्याला होणारा विरोध आजचा नाहीये, मात्र भोंग्यांना होणारा विरोध जुना असूनही आजवर भोंगे आहे तिथेच आहेत आणि त्या आधारानं पिढ्यानपिढ्या राजकारण मात्र निश्चित सुरू आहे. या भोंग्यांच्या कर्णकर्कश आवाजानं त्रासलेल्यांची बाजू गांभीर्यानं कोण ऐकून घेणार? सत्तरच्या दशकामध्ये मशिदीवरचे चढलेले भोंगे अद्यापही उतरलेले नाहीत. याचं राजकारण नव्वदच्या दशकामध्ये अत्यंत टिपेला पोहोचलं. भोंग्याचा वाद तसा नवा नाही आणि म्हणूनच आम्ही आजच्या विशेष वार्तापत्राची सुरुवात कोणत्याही राजकीय वक्तव्यानं करण्याच्या ऐवजी सामान्य माणसाच्या नजरेतून करतोय. तुम्हाला करिश्मा भोसले आठवते? ही तीच करिश्मा भोसले जिनं मशिदीवरील भोंग्याच्या विरोधात एक सामान्य माणूस म्हणून जोरदार भूमिका घेतली. मशिदीवरील भोंग्याचं राजकारण जोरात असताना करिश्मानं कोणतंही राजकीय समर्थन नसताना मुंबईतल्या तिच्या घराजवळच्या मशिदीजवळ जात जाब विचारला आणि त्यात तिची भूमिका काय होती तेही पहा.
तुम्हारा यहाँ पैसा है, उनको क्यों धमकी दी?
ऐसा मतलब क्या? क्या धमकी दी? कि क्या धमकी दी?
क्यों तू चिल्ला के बात मत कर, तो मत बात कर, खड़े रहे, चिल्ला के बात मत कर।
ए, तू भी चिल्ला के बात मत कर, तू भी चिल्ला के बात मत कर, चिल्ला के बात तू भी मत कर। क्यों खड़े रहो?
क्यों धमकी दी उसको?
किसने किसको धमकी दिया?
इसको किसको धमकी दी? तूने धमकी नहीं दी?
नहीं नहीं, क्यों मैं पागल हो गया?
धमकी दी और उसको मारने के फोटो क्यों निकाली तूने?
फोटो निकाल, हाँ बोल रहे फोटो निकाल।
क्यों निकाली? कौन है तू? कौन है?
क्या कौन हूँ कौन हूँ मतलब कौन हूँ मतलब?
क्यों फोटो निकाली तूने? किसने तेरे को परमिशन दिया फोटो निकालने? कौन है तू?
आप किसने परमिशन देना आपको इतने बड़े आवाज में बोलने का?
तू कौन है? कौन है तू? कौन है तू?
तू कौन? पार्लियामेंट रहती हूँ मैं, मुझे मुझे तकलीफ होता है।
तो जा इधर से निकल।
क्यों निकलूं?
क्यों तो तेरा बाप का राज चालू है?
तो आप लोग निकलो यहाँ से। तो आपके पापा चल रहा है।
चल चल, हिला मत,
तू चुप, तू चिल्ला मत। क्या बोला?
हाँ हिला मत, होशियारी मत कर जाऊंगा।
क्या बोला? तू चिल्ला मत, तू इशारे मत कर।
अरे उसको बोला ना तो मारने के लिए आ रही हो?
ये कितना झूठा इंसान है, मस्जिद में
हाँ?
बोलो, मारने के लिए आ रही है ना मौलाना को?
गलती बातें करते हो, इतना इतना झूठी बातें करते
हाँ।
फिर मौलाना ने बोला मारने आ रही है करके, क्यों फोटो निकाली तूने?
हो मस्जिद में बैठ के। मैं बोल के मैं निकाली फोटो निकाली, मैं धमकी का काम झूठ मत बोलो।
क्यों निकाली? रुक जा तू अभी।
तू रुक जा,
बोलो बोलो। इसलिए इसलिए मारने आ रही थी ना आपको, इधर मारने आ रही है उनको।
ये मार रही थी आपको। आप आपने मेरा मार खा लिए, आपने मेरा मार खा लिए, बाप रे, आपने मेरा मार खा लिए, आपने मेरा मार खा लिए।
देखो, बुलाओ उनको, बुलाओ, बुलाओ तो तुम बोलो, बोलो
इतने कमजोर हो आप, एक लड़के से मार खा लिया, इतने कमजोर हो।
तुमको क्या प्रॉब्लम है क्या नहीं, तुम पुलिस स्टेशन में कंप्लेंट करो ना, तुम इधर क्यों आए?
पकड़ो मारो।
क्यों आए इधर?
रिक्वेस्ट करने के लिए आई थी।
नहीं आ रहा क्या रिक्वेस्ट करने के लिए?
और मैं पकड़ो।
क्यों आए रिक्वेस्ट करने? तुमको प्रॉब्लम है ना, तुम कहीं तुम्हारा कहीं दूसरी जगह कंप्लेंट करो ना, तुम इधर क्यों आ रहे कंप्लेंट करने के लिए?
बड़ा लोग बोलते तुम लोगों तुम लोग का दिमाग खराब होता है।
करिश्मा भोसलेची ही लढाई त्यावेळेला सर्व माध्यमांमध्ये गाजली. करिश्मानं आपल्या मुद्द्यांच्यासाठी थेट मशीद गाठली आणि तिथले वाजणारे भोंगे खाली उतरवण्याची मागणी झाली. पण करिश्माच्या या मागणीला तेव्हा प्रतिसाद मिळाला नाहीच. उलट करिश्माच्या विरोधातच तक्रारी दाखल झाल्या. स्थानिक आमदार त्यावेळचे अबू आझमी होते आणि या अबू आझमींच्याकडून करिश्माच्या विरोधात पोलीस तक्रार झाली आणि वातावरण दूषित केल्याच्या कारणानं करिश्माच्या विरोधामध्ये कारवाईचे पावलं सुद्धा टाकली गेली. तेव्हा राज्यात मविआचं सरकार होतं. करिश्माची ही लढाई तेव्हा अर्धवट राहिली, ती आता पूर्ण झाली आहे असं म्हणता येऊ शकतं. जागो नेहरू नगर रहिवासी विकास संघटना आणि शिवसृष्टी सहकारी गृहनिर्माण संस्था यांच्या संयुक्त याचिकेवर सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयानं मशिदीवरचे भोंगे त्रासदायक ठरतायत असं निरीक्षण नोंदवलेलं आहे. न्यायालय अतिशय थेटपणे म्हणतंय, भोंगे हा कोणत्याही धर्माचा भाग नाही. मशिदीवरचे भोंगे हे जर त्रासदायक ठरत असतील तर त्याच्यावर कारवाई व्हायला हवीच. पोलिसांनी या प्रकरणामध्ये पुढाकार घ्यायला हवा. ध्वनी प्रदूषणाची तक्रार पोलिसांकडे आली तर ती सुद्धा गांभीर्यानं घ्यायला हवी. इतकंच नाही तर कायदेभंग करणाऱ्याच्या विरोधात पोलिसांकडून कठोर कारवाई अपेक्षित आहे. ध्वनिक्षेपकाचा वापर हा कोणत्याही मूलभूत अधिकारात समाविष्ट नाही. थोडक्यात काय तर राज्यघटनेच्या अंतर्गत ध्वनिक्षेपकाचा वापर करून मूलभूत अधिकाराचं संरक्षण होतं असा दावा न्यायालयानं फेटाळून लावलाय.
सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आणि बॉम्बे हायकोर्टचं जजमेंटचं इम्प्लिमेंटेशन होण्याकरिता ते गाईडलाईन्स फॉर्म करून त्याचं गॅझेट नोटिफिकेशन व्हावं असे डायरेक्शन्स दिलेत. आणि दुसरं डायरेक्शन असे दिलेत की पहिली कंप्लेंट झाली महेश विजय बेडेकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्राच्या जजमेंटच्या अनुषंगाने, तर समोरच्या पार्टीला एकदा कॉल करून अपॉर्च्युनिटी देण्यात यावी की बाबा तुमच्या विरुद्ध कंप्लेंट आलेली आहे. दुसरी कंप्लेंट झाली तर त्याच्यामध्ये सेक्शन वन थर्टी सिक्सप्रमाणे फाईन लावावा आणि तिसरी कंप्लेंट जर झाली पुन्हा तर ते लाऊडस्पीकर काढण्यात यावे.
आता आपल्यासोबत ॲडव्होकेट कौशिक म्हात्रे आहेत, जे याचिकाकर्त्याचे वकील आहेत. मला म्हात्रे साहेब, आपल्याला पहिला प्रश्न तर थेट हाच विचारायचा आहे. वर्षानुवर्ष आपण हेच पाहतोय, तक्रारी होतात, न्यायालय निर्देश देतात, पण भोंगे काही हलत नाहीत. तुम्ही भोंगे खाली उतरवून दाखवणार आहात का?
नमस्कार.
नमस्कार
पहिलं तर माझं <clears throat> एक सुरुवात करायच्या आधी तुम्ही करिश्मा भोसलेचा उल्लेख केला तर त्याचं थोडंसं तुम्हाला एक छोटंसं स्पष्टीकरण देतो की करिश्मा भोसलेचा वकील सुद्धा मीच होतो. डी सी पी मीणाकडे जी कंप्लेंट केलेली आहे ती मीच केलेली आहे करिश्माला सोबत घेऊन जाऊन. आणि करिश्माच्या त्या इन्सिडेंट नंतर जो ट्रिगर मिळाला आहे, आमचा हा लढा दोन हजार पंधरा पासून सुरू आहे, परंतु करिश्मा भोसलेच्या केस नंतर आम्हाला ट्रिगर मिळाला आणि तो जो तिच्या घरासमोर लावलेला भोंगा हा महाविकास आघाडी गव्हर्नमेंट असताना सुद्धा तो खाली काढण्यात आलेला होता, कारण कायद्याच्या घडामोडीमध्ये तो भोंगा कुठेही बसत नाही असा आम्ही दाखवून दिल्यानंतर तो अनिवार्य झाला काढणे आणि तो काढलाही गेला.
जी. पण आताच्या घडीला हा जो नवीन आत्ताच्या घडीचा एक मुद्दा आहे, निकाल आहे, त्या अनुषंगानं आपण तातडीनं या परिस्थितीतले इतर ठिकाणचे भोंगे कसे उतरवणार आहात?
मी सांगतो, बॉम्बे हायकोर्टाची जजमेंट आहे ही आपल्या कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे पूर्ण महाराष्ट्र नाही तर एंटायर इंडियाला ॲप्लिकेबल आहे, नंबर एक. दुसरा मुद्दा असा आहे की आता सिटीजन्सना अपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही शंभर नंबरची कंप्लेंट करून तुम्ही पोलिसांना सांगू शकतात की मला याचा ध्वनी प्रदूषणाचा त्रास होतोय, तुमची आयडेंटिटी डिस्क्लोज करू नये असं सुद्धा त्या जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे. आणि तुम्ही शंभर नंबरवर कॉल केल्यावर पहिला त्या ज्या पार्टीकडनं व्हायलेशन होतंय त्याला समज दिली जाईल की तुझी कंप्लेंट आलेली आहे, तुमचं व्हायलेशन बंद करा. त्यानंतर तुम्ही दुसरी कंप्लेंट केली तर तुम्हाला एकशे छत्तीस महाराष्ट्र पोलीस ऍक्ट अंतर्गत पोलिसांना फाईन लावायची डायरेक्शन्स दिलेली आहेत. आणि तिसरी कंप्लेंट तुम्ही केले तर सेक्शन सत्तर महाराष्ट्र पोलीस ऍक्ट अंतर्गत तो भोंगा उतरवायचा असे डायरेक्शन्स आहेत.
तर आता
बिलकुल याच मुद्द्याला याच मुद्द्याला आपण पुढे नेणार आहोत. आणि खरं तर तुम्ही जो सांगताय त्या पद्धतीचा तक्रारीचा पॅटर्न आतापर्यंत आहे, पण मुद्दा खरा इथेच येतो. सगळ्या वादाचं मूळ कारण असतं आदेश अनेक आहेत पण कारवाई होते का?
नाही, मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंतचा जो एंटायर लॉ आहे लाऊडस्पीकरचा, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे तीन जजमेंट आहेत, बॉम्बे हायकोर्टाचं एक जजमेंट आहे आणि अलाहाबाद हायकोर्टाचं असा हा.
या निमित्तानं जो तपशील समोर आहे तो आधी आपण पाहूयात आणि मग मी ॲडव्होकेट साहेब आपल्यापर्यंत येतो. मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणी निर्देश दिलेले आहेतच. इथे मुद्दा असा असतो की कारवाई करण्याच्यासाठी न्यायालय निर्देश देत असतं, पण सरकार तशा पद्धतीनं चटकन वागत नाहीत. महाराष्ट्रभरात तरी हाच अनुभव राहिलाय. मशिदींवरील भोंग्याच्या विरोधामध्ये देशभरात सुद्धा अनेकदा निकाल यापूर्वी आलेले आहेत आणि ताज्या घटनाक्रमामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं दोन हजार सोळा मध्ये भोंग्यांच्या विरोधामध्ये स्पष्ट निर्देश दिले. रात्री दहा ते सकाळी सहा ध्वनिक्षेपक वापरण्यावर सर्वोच्च न्यायालयानं बंदी घातली. ध्वनी प्रदूषण प्रतिबंधक कायदा तर दोन हजार पासून अस्तित्वात आहे. पर्यावरण संरक्षण वटहुकूम एकोणीसशे शहाऐंशी पासून अस्तित्वात आहे. असं असताना निवासी वस्तीत पंचेचाळीस डेसिबलपेक्षा जास्त गोंगाट करणारा लाऊडस्पीकर वापरता येणार नाही असं सांगितलंय, पण तरीही मशिदींवर नियमबाह्य लाऊडस्पीकर आहेत ते उतरवलेले जात नाहीत.
तुम्ही कुठलाही धर्म जो असतो त्या धर्मामध्ये असं कुठेही नाही लिहिलंय की तुम्ही लोकांचं कुठे ना कुठे लोकांना त्रास होत असेल तर अशा कुठल्याही गोष्टी करायच्या नाही. आणि भोंगा हा मुस्लिम धर्म बांधवांचे पण काही लोक आहेत ज्यांनी त्याला विरोध केलेला आहे.
हे जे भोंगे आहेत एका त्याच्यात आजूबाजूला असलेले आहे अनेक धार्मिक स्थळं एकत्र येऊन वाव वाव करून बोलत असतात आणि त्याचा सर्वसामान्य माणसांना, आबालवृद्धांना, शाळेला शाळेत जाणाऱ्या मुलांना, शिक दहावी बारावी करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांना, आबाल आबालवृद्ध आहेत, हॉस्पिटल्स आहेत, आजारी पेशंट असे यांना चोवीस तास त्रास असतो हा याच्यामध्ये.
मुंबईची लाईफ तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रात मुंबईमध्ये लाईफ कशी, लोक दोन वाजता तीन वाजता नोकरीवरून येतात आणि झोपतात, पाच वाजता लगेच भोंगे वाजायला सुरुवात करतात आणि ते लोकांना त्रास होतो. तशी बरीच कंप्लेन आमच्याकडे आली आणि आम्ही प्रशासनाकडे पण कंप्लेन दिली आहे.
ॲडव्होकेट म्हात्रे आपल्याकडे आहेत. या निमित्तानं मला आपल्याकडून एका मिनिटामध्ये उत्तर लागेल. पटकन सांगा की हे मशिदीवरचे भोंगे उतरवण्याच्यासाठी तक्रारी होतात, पण पोलीस किंवा प्रशासन मवाळ भूमिका घेताना दिसतं.
तुम्हाला याच्यासाठी मला एक मिनिट नाही, मला दीड मिनिटं दिला पाहिजे, कारण की प्रॉब्लेम असा आहे की ह्या आज कालच्या जजमेंटमध्ये हायकोर्टाने इम्प्लिमेंटेशन्सचे जे गाईडलाईन्स आहेत ते आधीच्या जजमेंट्समध्ये नव्हते. मुद्दा आहे नंबर एक. पोलिसांची भूमिका नेहमी अशी असते की पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे मी कंप्लेंट पाठवतो, ते कॉग्नायझन्स घेतील. त्यांनी हायकोर्टात सुद्धा असेच हात वर केले होते, परंतु हायकोर्टाने आमचं आर्ग्युमेंट कन्सिडर केलं की पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे पाठवल्यानंतर ते त्याचं डेसिबल मोजून त्याची कंप्लेंट मॅजिस्ट्रेट कोर्टाला पाठवतात आणि मॅजिस्ट्रेट कोर्टाकडे तीन चार वर्ष लागतात त्याचा निकाल येण्यामध्ये. तर आम्ही मुद्दा असा मांडला की टेक्निकल की जो कंटिन्युएशन आहे की मॅजिस्ट्रेट कोर्टाकडे मुद्दा गेल्यानंतर भोंगे थांबतात का? नाही, तो डेली बेसिसवर चालू आहे. मग त्याचं कंटिन्युएशन थांबवायला काय करायचं? तर महाराष्ट्र पोलीस ऍक्ट सेक्शन अडतीस, सत्तर व एकशे छत्तीस प्रमाणे मुंबई पोलिसांना अधिकार आहेत की त्वरित ऍक्शन घ्यावी. आणि या संदर्भात
बिलकुल, या निमित्तानं चर्चेला अजून पुढे नेऊ, एक आणखी मुद्दा घेऊ आणि मग तुमच्याकडे मी परत येईन. मशिदींवरील भोंग्याचा त्रास हा केवळ आणि केवळ मुंबईतच होतोय अशातला भाग नाहीये. हा त्रास दिवसातून अनेकदा अजानसाठी वाजवणारे भोंगे सर्वत्र देत आहेत आणि हा मुद्दा भारतभरात त्रासाचा ठरतोय. अजानमुळे जेव्हा आवाज येतो भोंग्यातून तेव्हा त्याचा त्रास हा अनेकदा पहाटेच्या शांततेत लाऊडस्पीकरवर होणाऱ्या अजानमुळे झोपमोड करतो. अपुऱ्या झोपेमुळे अनेक विकार जडतात. गोंगाटामुळे मनस्वास्थ्य बिघडतं, रक्तदाबाचा त्रास संभवतो.
कसं बघता या निर्णयाकडे? खूप लढा काही वर्षांपूर्वी अनेक पक्षांनी दिला, आता हायकोर्ट देखील सांगतंय की ते भोंगे उतरवा.
आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो आणि आम्हाला आनंद आहे या निर्णयाबद्दल. जो मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला हा जो आदेश आहे किंवा हे जे निर्णय आहेत याचं आम्ही खरोखर स्वागत करतो, कारण की भोंग्यांसाठी लागते ती इलेक्ट्रिसिटी, म्हणजेच इलेक्ट्रिसिटी आल्यानंतर भोंग्यांची निर्मिती झालेली आहे. याच्या आधी मशिदी होत्याच ना, मग तुम्ही त्यावेळेस पण बांग देत होतात, मग भोंगे नव्हते तर तुम्ही बांग कशी देत होतात? म्हणजे तुम्ही एखाद्या धर्माला मुद्दाम चीड निर्माण करण्यासाठी हे भोंगे उभारलेत का, असा आमचा प्रश्न आहे.
जसं सरकारने भोंगे बंद पाड पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे, तसंच सरकारने येणाऱ्या काळात जे अनधिकृत बांधकाम आहेत, मस्जिदी मशिदी जे उभारल्या जात आहेत, ते सगळंच बंद करावं आणि कुठेतरी त्याच्यावर खटला चालवावा.
म्हणजे आनंद आहे पुणेकरांना या निर्णय.
अतिशय आनंद झालेला आहे आम्हाला आणि पुन्हा हे भोंगे वाजूच नये असा आमचा सरकारला आमचं आवाहन आहे सरकारला.
तर मुंबई हायकोर्टाने घेतलेल्या या निर्णयाचं स्वागत जे आहे ते सध्या पुणेकर नागरिक करताना पाहायला मिळत आहेत, परंतु निश्चितचपणाने या निर्णयानंतर तरी या भोंग्यांवरती मर्यादा येणार का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
विशेष म्हणजे मशिदीवरचे हे भोंगे केवळ आणि केवळ भारतात आहेत अशातला भाग आहे का? तर होय, भारतात ते प्रामुख्यानं आहेत आणि त्यांची जेवढी दादागिरी भारतात चालते तेवढी जगात चालत नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. जगभरात भोंगे अमान्यच आहेत. इस्लामचं प्रसार केंद्र असलेल्या सौदी अरेबिया मशिदीवरचे भोंगे नियंत्रित झालेले आहेत. तिथे एका मर्यादित आवाजाच्या पलीकडे भोंगे वापरता येत नाहीत. इस्रायलमध्ये मशिदीवर भोंगे सरसकट अमान्य झालेले आहेत. कॅनडा, जर्मनी, स्वित्झर्लंड इथे मशिदींवरच्या भोंग्यांना नियंत्रित करण्यात आलेलं आहे. तर फ्रान्स, इंग्लंड, ऑस्ट्रिया, नॉर्वे आणि बेल्जियम इथे मशिदीवर भोंगे अमान्य आहेत.
सकाळी पाच वाजता उगाच कुठलेही भोंगे वाजताना कोणाला दिसले तर कडकची कडक कारवाई निश्चित पद्धतीने होणार. लागलं ती सगळी पाठपुरावा मी स्वतः करणार, पण आता कोणालाही कायदा तोडायला देणार नाही. एवढी स्पष्ट भूमिका ही या निमित्ताने महाराष्ट्र सरकारची असेल.
राजकारण होत असताना स्पष्ट दिसतंय आणि त्याच्याही पलीकडे जाऊन एक अत्यंत मूलभूत प्रश्न विचारला जातोय की गोंगाट हा काही फक्त मशिदीवरच्याच भोंग्यांना होतो का? मशिदीवरचेच भोंगे खुपत असतील तर वर्षभर होणाऱ्या गोंगाटाचं काय?
याही पेक्षा जे गंभीर आवाज असतात, डीजेचा असतो, अनेक मिरवणुकीमध्ये वाजलं वाजवण्यात आलेले ढोल ताशे असतात, ज्याच्यामुळे मोठा ध्वनी प्रदूषण होतो, अशावर पण काही कारवाई करता येईल का? याबाबत अपील करता उच्च न्यायालयात जाणार का? कारण फक्त मुस्लिम समाजाच्या मशिदीवर असलेल्या भोंग्याबाबत जर त्यांना ऑब्जेक्शन असेल तर इतर माध्यमातून येणाऱ्या आवाजाबाबत ते काय विचार करतील?
ॲडव्होकेट म्हात्रे आपल्या सोबत आहेत. म्हात्रे साहेबांनीच आत्ताच्या घडीला जी याचिका न्यायसंगत पद्धतीनं जिंकली आहे त्याच्यात वकिली केली आहे. आता इथे एक तांत्रिक मुद्दा आलाय आणि म्हात्रे साहेब त्याचं उत्तर द्या की केवळ आणि केवळ मशिदीवरच्याच भोंग्यांवरचा आवाज खुपतोय का? इतर वेळेला इतर ठिकाणी अनेकदा जे ध्वनी प्रदूषण होतं लाऊडस्पीकरच्या माध्यमातून होतं, त्याचं काय करायचं?
आता जे ज्या कोणी हे ऑब्जेक्शन घेतलंय तर त्यांच्या माहितीसाठी मी सांगतो की महेश विजय बेडेकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्राच्या जजमेंटमध्ये हे सगळ्या धर्मियांना ॲप्लिकेबल आहे.
जर तुम्हाला असं वाटत असेल तर जी कंप्लेंट करायची राईट्स बाकीच्या सिटीजन्सना आहे ती तुम्हाला पण आहे, तुम्ही पण कंप्लेंट करा जर तुम्हाला असं वाटतं. पण माझं माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही उद्या जर सर्वे केला तर करा ना सर्वे, किती मंदिरांचं व्हायोलेशन होतंय आणि किती मस्जिदींचं, उत्तर तुम्हाला मिळेल ना. तीनशे पासष्ट दिवस कुठल्या मंदिरावरती भोंगे लागतात? आणि मी तुम्हाला एक टेक्निकल मुद्दा सांगतो, ज्या जजमेंटमध्ये आहे तीनशे पासष्ट दिवस कुठल्याच धर्माला भोंगा लावायची परमिशन कुठल्याच स्टॅट्यूटमध्ये नाहीये, कुठल्याच लॉ मध्ये नाहीये, नाहीतर कुठल्या जजमेंटमध्ये आहे. महेश विजय बेडेकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्राच्या जजमेंटमध्ये हायकोर्टाने म्हटलंय की तुम्हाला जर भोंगा लावायचा असेल तर तुम्हाला पहिले परमिशन घ्यायला लागते. आता मी तुम्हाला एक टेक्निकल मुद्दा सांगू, तुम्ही मुंबई पोलीसच्या वेबसाईटवर जा, त्या वेबसाईटवरती लाऊडस्पीकर परमिशन फॉर्म हा अपलोडेड आहे.
जी.
त्याच्यामध्ये पॉइंट नंबर नऊ, दहा आणि अकरा वाचा टर्म्स अँड कंडिशन्सचा. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की तुम्हाला लायसन्स देतो लाऊडस्पीकर लावायचा, लायसन्स फी भरून, पण तुम्ही जर व्हायोलेशन केलं तर आम्ही ते रिवोक करून भोंगे उतरवू, असं त्या फॉर्म मध्ये म्हटलेलं आहे.
ठीक आहे जी. पण मग मला मला इकडे एक मला इथे एक प्रश्न असा विचारायचा आहे.
म्हणजे याचा अर्थ
आपण वारंवार पाहतो की पोलिसांकडे तक्रार झाली, पोलिसांकडे झालेल्या तक्रारीच्या माध्यमातून भोंगा उतरवण्याच्यासाठी पाठपुरावा झाला, पण जाऊ द्या हो, सोडून द्या, अशाच पद्धतीनं तक्रारदारालाच पोलीस समजावतात.
आता कसं आहे की पोलिसांनी थोडी माइंडसेट चेंज करावी, कारण आतापर्यंत पोलिसांची माइंडसेट ही अशी असते जी मी बघत आलेलो आहे माझ्या लहानपणापासून, तुम्ही शिकलेले सवरले आहात म्हणून तुम्ही नमतं घ्या, तर हे काय आता ही माइंडसेट पोलिसांना पण चेंज करावी लागेल. कारण लॉ इम्प्लिमेंटेशन हा मी शिकलेलो आहे आणि तुम्ही नाही शिकलेले म्हणून मी नमतं घ्यावं तर असाच लॉचं इम्प्लिमेंटेशन होणार नाही. आणि लॉ हा सगळ्यांसाठी आहे. आता तुम्हाला मी महत्वाचा मुद्दा सांगतो, अलाहाबाद हायकोर्टाने जजमेंट दिलंय Afzal Ansari versus state of U P, त्याच्यात काय म्हटलंय की कुराण शरीफ मध्ये कुठेही भोंग्याचा उल्लेख नाहीये. कुराण शरीफ हा इस्लाम धर्माचा सर्वात मुख्य ग्रंथ आहे आणि ते त्यालाच फॉलो करतात. मग तुमच्या ग्रंथात जर भोंग्याचा उल्लेख नाहीये मग भोंगे कशाला पाहिजे? हे मी नाही म्हणत आहे, अलाहाबाद हायकोर्टाच्या जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे. मग तुम्हाला भोंगे कशाला पाहिजे?
बिलकुल. याला एक मुद्दा आणखीन जोडूयात आणि चर्चेला पुढे नेऊयात. तो विशेष असा की जर सत्तेत असलेल्या सरकारची, राज्यकर्त्यांची इच्छाशक्ती असेल तर मशिदीवरचे भोंगे निश्चित खाली उतरू शकतात. योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशात ते करून दाखवलं आणि म्हणूनच तीन हजाराच्या जवळपास मशिदींवरचे भोंगे पूर्णपणे खाली उतरले. आणि योगी आदित्यनाथ सांगतात त्याप्रमाणे उत्तर प्रदेशातली सकाळ ही शांततामय झाली. या सगळ्या गदारोळामध्ये महाराष्ट्रात मात्र मशिदीवरचे भोंगे का टिकले, त्याच्यात राजकारण कशा पद्धतीचं आहे हेही समजून घ्या.
सत्तेत येताच मशिदीवरचे भोंगे हटवणार ही घोषणा सगळ्यात आधी महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरेंनी दिली. मनोहर जोशींचं सरकार आलं आणि या सरकारात कारवाई झाली खरी, पण ती अपुरी ठरली. यानंतर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा अशी तब्बल पंधरा वर्ष सलग काँग्रेस राष्ट्रवादीचंच सरकार राहिलं आणि अपेक्षेप्रमाणे काँग्रेस राष्ट्रवादीला मशिदीवरच्या भोंग्यांबाबत गप्प बसणं पसंत होतं. ही आघाडी भोंग्यांबाबत चिडीचूप होती. यानंतर भारतीय जनता पार्टीचं राज्यात पहिलं सरकार आलं, मात्र त्यात हिंदुत्ववादी मुद्दे मागे पडले. पुढे उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीला सोडून मविआत गेले आणि अचानक राजकीय परिस्थितीच पालटली. उद्धव ठाकरेच मविआत असल्यानं मशिदीवरील भोंग्यांच्या विरोधाचा विषय आपोआपच मागे पडला. पुढे एकनाथ शिंदेंनी भूमिका बदलली, उठाव केला आणि सरकार आणलं. शिंदेंच्या सरकारात सुद्धा इतर अनेक मुद्दे होते, पण मशिदीवरच्या भोंग्यांचा विषय अग्रक्रमात नव्हता. आता भरभक्कम पाठिंबा असलेलं आणि हिंदूंच्या मतांवर निवडून आलेलं भाजपचं दुसरं सरकार राज्यात आलंय. त्यांच्या सरकारमध्ये मशिदीवरील भोंग्यांवर कारवाई अपेक्षित आहे.
कोर्टाने असा निर्णय दिलाय की जे जे भोंगे येतात त्यांचं ध्वनी प्रदूषण जर उल्लंघन होत असेल तर त्यांच्यावरती कारवाई करा, पहिलं समज द्या, नंतर मग दंडात्मक कारवाई, नंतर मग ते जप्त करा. आपल्या पक्षाची काय भूमिका असेल?
मला वाटतं हायकोर्टाचा ऑर्डर आहे. आपण पाहत असाल गेले दोन वर्ष पण सरकार ह्यांचंच आहे ना, मग अंमलबजावणी झाली का? प्रश्न ह्या सरकारला विचारला पाहिजे, पहिलं त्यांची काय भूमिका विचारा ना.
मला वाटतं अनेक वर्षापासून नागरिकांकडून, विविध सामाजिक संघटनांकडून, पक्षाकडून या मागण्या होतच होत्या, परंतु यांना त्या कारणानं ते होत नव्हतं. परंतु आता स्पष्टपणे हायकोर्टाने निर्देश दिल्यामुळे आता मर्यादित स्वरूपात भोंगा त्या ठिकाणी वाजवावा लागेल, अन्यथा त्या ठिकाणी संबंधितांवर कारवाई होईल, अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश कोर्टाचे असल्याचे समजते.
ॲडव्होकेट कौशिक म्हात्रे सोबत आहेत, त्यांना मला पटकन प्रश्न विचारायचा आहे, वेळेची मर्यादा आहे. तेव्हा म्हात्रे साहेब असंही सांगा की तुम्ही जो लढा देता, बऱ्याचदा असं दिसून येतं राजकीय इच्छाशक्तीचं पाठबळ नसेल तर हे लढे अपुरे असतात, अर्धवट राहतात, कमकुवत पडतात.
आता मी तुम्हाला तेच सांगतो की या जजमेंटमध्ये इम्प्लिमेंटेशन संदर्भात कठोर डायरेक्शन्स आहेत, म्हणजे स्ट्रिक्ट कंप्लायन्स असं त्याचे डायरेक्शन्स असल्यामुळे मला इतकंच म्हणायचं आहे की आत्ताचे जे आदरणीय सी एम आहेत ते स्वतः एक एल एल बी ग्रॅज्युएट असल्यामुळे, लॉयर असल्यामुळे त्यांना टेक्निकॅलिटीज नाही कळत अशातला भाग नाहीये आणि त्यांना हे गाईडलाईन्स फॉर्म करायला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण ते he himself been a lawyer असं आम्हाला पूर्ण आमची आम्हाला आशा आहे. आणि या गाईडलाईन्स फॉर्म करून त्याचं नोटिफिकेशन सुद्धा होईल आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला ते नोटिफिकेशन देण्यात यावं असे डायरेक्शन्स आहेत, म्हणजे त्याची अंमलबजावणी केली जाईल आणि ह्या सरकारमध्ये ती होईल अशी प्रत्येक नागरिकाला अगदी त्यांची मनापासून इच्छा आशा आहे आणि ती आशा पूर्ण होईल असं आम्हाला we are under.
तुम्ही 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 तशी अपेक्षा व्यक्त करताय. पटकन जाता जाता सांगा, याही सरकारमध्ये जर समजा या निमित्तानं चालढकल होताना दिसली तर काय कराल?
आता शेवटी कसं असतं की बघा, मी आम्ही लॉ तुम्हाला ऑर्डर आणून दिल्यानंतर इम्प्लिमेंटेशनमध्ये सगळ्या नागरिकांचा सुद्धा आम्हाला आम्हाला सपोर्ट हवा आहे, कारण ह्याचं इम्प्लिमेंटेशन तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येक नागरिक जे डायरेक्शन्स दिलेत त्याप्रमाणे कंप्लेंट फाईल करतील, ईमेल कंप्लेंट फाईल करतील, शंभर नंबरच्या कंप्लेंट फाईल करतील. कारण की जर तुम्ही म्हणाल की म्हणजे वकिलांनीच सगळं करावं तर तसं नसतं. आज आम्ही तुम्हाला जजमेंट आणून दिलेली आहे, आता जितके नागरिक आहेत त्यांनी ठामपणे जजमेंटची कॉपी घ्यावी, कंप्लेंट करावी, पोलिसांना जाब विचारावं की बाबा आता हे ऑर्डर झालेली आहे, तुम्ही कारवाई का करत नाही. काही जबाबदारी सिटीजन्सची सुद्धा आहे, ती त्यांनी पार पाडावी. आणि मला सगळ्याच नागरिकांना एक माझी विनंती आहे की या जजमेंटचा पुरेपूर वापर करून घ्या. तुमची आयडेंटिटी सुद्धा डिस्क्लोज होणार नाही असे सुद्धा आदेश दिलेले आहेत. ईमेलद्वारे कंप्लेंट करायचे ते सुद्धा वेबसाईटवर ईमेल्स दिलेले आहेत, त्याचा वापर करा आणि या जजमेंटचा जितकं होईल तितकं यूज करून घ्या.
ठीक आहे, अगदी अशी आपण अपेक्षा बाळगू की तुम्ही नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि पुढे येऊन तक्रार करण्याचं आवाहन केलंय ते पाळलं जाईल. तूर्तास या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद, आभार. विशेषच्या या निमित्तानं चर्चेत आपण भोंग्यांचा मुद्दा घेतला, कारण याचा त्रास व्यक्तिगतरित्या मी सुद्धा अनुभवलेला आहे. या भोंग्यांच्या एकूणच त्रासातून जो काही क्लेश निर्माण होतो त्याचा परिणाम कौटुंबिक वातावरणावर सुद्धा होतो, हे वेगळं सांगायला नको. परिस्थिती बदलेल अशी अपेक्षा आहे. तूर्तास विशेषमध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.